भारत निवडणूक आयोगाच्या निर्देशानुसार 20 नोव्हेंबर 2024 रोजी सोलापूर जिल्ह्यासह राज्यातील सर्व विधानसभा मतदारसंघात आज मतदान घेण्यात आले. जिल्ह्यातील 11 विधानसभा मतदारसंघात सरासरी एकूण 67.72% मतदान झालेले आहे, अशी माहिती जिल्हाधिकारी तथा जिल्हा निवडणूक अधिकारी कुमार आशिर्वाद यांनी दिली. जिल्ह्यात एकूण 38,48,869 मतदार असून 26,06,571 मतदारांनी आपला मतदानाचा हक्क बजावलेला आहे. यामध्ये पुरुष मतदार 13,66,588, स्त्री मतदार 12,39,868 तर तृतीयपंथी 115 मतदारांनी मतदान केलेले आहे. मतदानाची एकूण सरासरी 67.72% झालेली आहे. विधानसभा निहाय झालेले एकूण मतदान व मतदानाची टक्केवारी खालीलप्रमाणे. 244 करमाळा विधानसभा मतदारसंघात एकूण 2,29,375 मतदारांनी मतदान केले, 69.72%. 245 माढा विधानसभा मतदारसंघात एकूण 2,67,691 मतदारांनी मतदान केले असून 75.90% मतदान झाले. 246 बार्शी विधानसभा मतदारसंघात 2,46,712 मतदारांनी मतदानाचा हक्क बजावला. मतदानाची टक्केवारी 73.10%. 247 मोहोळ अनुसूचित जाती विधानसभा मतदारसंघात 2,30,850 मतदारांनी मतदान केले असून मतदानाची टक्केवारी 69.65% आहे. 248 सोलापूर उत्तर विधानसभा मतदारसंघात एकूण 1,91,394 मतदारांनी मतदान केले असून 58.25% मतदान झालेले आहे. 249 सोलापूर मध्य विधानसभा मतदारसंघात एकूण 2,00,291 मतदारांनी मतदान केले असून मतदानाची सरासरी 57.77% आहे. 250 अक्कलकोट विधानसभा मतदारसंघात एकूण 2,55,026 मतदारांनी मतदान केलं. टक्केवारी 66.50% आहे. टक्केवारी 66.50% आहे. 251 सोलापूर दक्षिण विधानसभा मतदारसंघात एकूण 2,23,624 मतदारांनी मतदान केले असून मतदानाची टक्केवारी 58.42% आहे. 252 पंढरपूर विधानसभा मतदारसंघात एकूण 2,59,744 मतदारांनी मतदान केलेले आहे. मतदानाची टक्केवारी 69.51%. 253 सांगोला विधानसभा मतदारसंघात एकूण 2,61,013 मतदारांनी मतदान केले असून मतदानाची टक्केवारी 78.27% आहे. 254 माळशिरस अनुसूचित जाती मतदारसंघात एकूण 2,40,851 मतदारांनी मतदानाचा हक्क बजावला असून मतदानाची सरासरी टक्केवारी 68.90% आहे.